नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी shreedarsh, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत एक छान अशी थंड रेसिपी शेअर करणार आहे. आता उन्हाळ्यामध्ये सर्वांना थंडच आवडत असतं, तर तुम्ही दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळीसुद्धा स्वीट डिश म्हणून तुम्ही ही बनवू शकता, बनवून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये. तर त्यासाठी आता आपण व्हिडिओ सुरू कर करण्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी custard powder जी येते दुका म्हणजे रेडीमेड विकत, ती आणायची आहे. आता मी मँगो फ्लेवरची custard powder आणलेली आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरची आणू शकता, तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही घेऊन यायची आहे. त्यानंतर काय करायचं, मी दोनच चम्मच, सर्वात आधी दोनच चम्मच custard powder घेतली, कारण ते दुधात जर घातलं आपण शिजवलं तर ते घट्ट होतं दूध, पण मला अंदाज नव्हता म्हणून मी पहिले दोनच चम्मच custard powder घेऊन थंड दुधामध्ये ते मिक्स करून घेतलेली आहे. गरम दुधात नाही, ते एकदम थंड दुधात ती मिक्स करायची. त्यानंतर अर्धा लिटरला थोडं कमी असं दूध मी कढईमध्ये तापत ठेवायला ठेवलेलं आहे. आता दूध ज्यावेळेस आपलं बोट बुडेल इतपत ज्यावेळेस गरम होईल त्यावेळेस आपलं हे custard powder चे दूध आहे ते त्याच्यात ॲड करायचं आहे. पण ज्यावेळेस आपण ॲड करू त्यावेळेस ते कंटिन्युअस आपल्याला हलवायचं आहे, कारण त्याच्या गठुळ्या नाही होऊन द्यायच्या त्यामुळे. आणि त्यानंतर मी दूध ज्यावेळेस गरम झालं त्यावेळेस हे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि कंटिन्युअस ते हलवत राहायचं आहे, जोपर्यंत पूर्ण ते दुधामध्ये विरघळणार नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. तर मी जे आहे custard powder दूध ते सर्व त्यात टाकलेलं आहे आणि कंटिन्युअस हलवत राही. पण मला थोडंसं ते कमी वाटलं, कारण दूध पाहिजे इतकं घट्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे मी परत त्याच्यामध्ये दोन चम्मच custard powder ॲड केलेला आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण मी परत नंतर दोन चम्मच त्या गार दुधामध्ये मिक्स करून परत ॲड केलेला आहे. तुम्ही स्टार्टिंगला चार चम्मच घेऊन ते याच्यामध्ये ॲड करा आणि व्यवस्थित कंटिन्युअस पंधरा ते वीस मिनटं कंटिन्युअस ते दूध आहे ते आपल्याला गरम करायचं. ते जे आपण custard powder ॲड केली आहे ती पूर्ण शिजवून घ्यायची आहे आणि कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस पूर्ण शिजून जाईल, पंधरा वीस मिनटं झाले की शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची. मी अर्धी वाटीला थोडी कमी घातलेली, कारण आमच्या घरात थोडं गोड कमी खातात, त्याच्यामुळे थोडी कमी घातलेली आहे. तुम्ही तेवढी पण घातली तरी चालेल. आणि ते घालून व्यवस्थित मिक्स करायचं, परत व्यवस्थित शिजू द्यायचं आणि कंटिन्युअस हलवायचं. तुम्ही हलवत नाही राहिले तर ते पूर्ण कढईला चिपकून जाईल, त्याच्यामुळं कंटिन्युअस हलवून ते शिजव शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपलं व्यवस्थित मिक्स झालं की ते गॅस बंद करून द्यायचं. तरी कमीत कमी एवढ्या प्रोसेसला अर्धा तास तरी जातो आपला. तर त्यानंतर एवढं झालं की दूध तुम्ही बघू शकता कशी कन्सिस्टन्सी आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आणि नंतर ते गार झाल्या परत घट्ट होतंच. त्यानंतर तुम्ही बघितलंच असेल की मी अर्ध अर्धे वाटीतून तेवढी साखर बाजूला ठेवली, कारण मला थोडं गोड वाटलं त्याच्यामुळे मी कमी घातली, पण तुम्ही जास्त घातली तरी चालेल. त्यानंतर जे आहे ते दूध कंटिन्युअस हलवून घ्यायचं आहे आणि एका भांड्यात काढून घ्यायचं आहे, आपलं पूर्ण ते थंड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आपण इथे fruit Custer बनवत आहोत आणि त्यासाठी आपल्याला थंडच दूध हवं असतं. त्यासाठी मग मी काय केलेलं आहे, जे दूध आहे ते पूर्ण एका मोठ्या बाउलमध्ये म्हणजे काढून घेतलं आणि आपलं ते पूर्ण थंड करायचं. थंड झाल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवायचे. त्यासाठी आपण पूर्ण थंड असं बाहेर ठेवायचं, पण येता जाता ते आपण हलवून घ्यायचं, कारण त्याच्यावर अशी साय जमते, तर ती जमण्या न जमण्यासाठी आपल्याला कंटिन्युअस ते मधून मधून हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साय पण अशी येत होते, त्याच्यावर कंटिन्युअस येता जाता ते हलवायचं. थंड झालं की ते आपण फ्रीजमध्ये ठेवायचं. पण ज्यावेळेस आपल्याला ते खायचं असेल त्याच्या पंधरा मिनटं आधी आपण ते फ्रीजमधून बाहेर काढायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याकडे जे फ्रूट्स वगैरे असेल ते तुम्ही ॲड करायचे. असं का, तर ज्यावेळेस आपण आधीच फ्रूट ॲड केलं तर त्यांचा कलर चेंज होऊ शकतो, त्यांची टेस्ट चेंज होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला ज्यावेळेस खायचं असेल त्याच्या आधी तुम्ही फ्रूट ॲड करायचे. तर मी या ठिकाणी ॲपल घेतलेला आहे, डाळिंब घेतलेला आहे आणि बनाना घेतलेला आहे. तर तुम्हाला जे आवडते ते फ्रूट तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आणि पण खाण्याच्या म्हणजे पंधरा एक मिनटं आधी तुम्ही त्यात फ्रूट ॲड करायचे. आता माझे चार चम्मचमध्ये चार custard powder जे आहे चार चम्मच घेतलेली होती, त्याच्यामध्ये माझ्या फुल भरून अशा चार वाट्या झालेल्या आहे. तर तुम्हाला याची क्वांटिटी वाढवायची असेल तुम्ही तेवढे जेवढे जणांसाठी बनवायचं तेवढे चम्मच तुम्ही पावडर घेऊन फ्रूट कस्टर्ड तुम्ही बनवायचं आहे. तर खूप छान लागतं स दुपारच्या टायमिंगला, संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही थंड म्हणून हे खाऊ शकता. आणि फ्रीजमध्ये तुम्ही बनवून ठेवायचं आणि ज्यावेळेस खायचं त्यावेळेस तुम्ही फ्रूट फ्रेश असे कट करून त्यात ॲड करायचे, खूप छान लागतं. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि घरी नक्की एकदा ट्राय करा. आणि नेहमी हे फ्रूट कसं तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवायचं आणि फ्रेश फ्रेशच फ्रूट त्याच्यात ॲड करायचे, खूप छान लागतं. तुम्हाला हवे ते फ्रूट्स तुम्ही ॲड करू शकता. Thank you.